नमस्कार सर्वांना. आज सकाळची सुरुवात सुंदर अशा परिपाठाने झाली. त्यानंतर वर्गात आल्यानंतर विद्यार्थ्यांनी गणपती स्तोत्र अतिशय मनोभावाने म्हटले. त्यानंतर नास, असर, पिसा गटाला अभ्यास देण्यात आला. घरी दिलेला अभ्यास असर गटातील सोहम आणि हर्षलने अतिशय सुंदर पद्धतीने केला. त्यामुळे त्यांचा सेल्फी with success असा फोटो काढण्यात आला. विद्यार्थ्यांचे असे फोटो काढल्यानंतर त्यांना छान अशी प्रेरणा मिळते. नास गटातील श्लोकने संख्या वाचन अचूक केले. माझ्या वर्गातील श्लोक वाचन फार छान पद्धतीने करतो, परंतु तो फार कमी बोलतो आणि त्याला लेखनात जरा प्रॉब्लेम आहे.
Very good. हां हां. Very good.
त्यासाठी पण माझे प्रयोग त्याच्यावरती चालूच आहे.
Very nice. हां.
त्यातही त्याने बरीच अशी छान अशी प्रगती केलेली आहे.
Very good. Very good.
त्याला क्रेयॉनचा खडूचा तुकडा तसेच रांगोळी लेखन असा सराव त्याचा चालू आहे. तो सराव मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की दाखवेल. असर, पिसा आणि नास तिन्ही गट एकत्रित बसले आणि तिघांनी इंग्रजी 14 खडीचा सराव अतिशय आनंदाने आणि खेळीमेळीने केला.
K U K M K A H A K A K double A K I K I K double E K U K double O K E K K double A K I K double E K U K double O K E.
लेखन, वाचन आणि पाठांतर काम झाल्यानंतर विद्यार्थ्यांना थोडा विरंगुळा म्हणून दोरीवरून चालणे व तोल सांभाळणे हा उपक्रम घेण्यात आला. यात सर्व असर गटातील विद्यार्थ्यांनी सुद्धा अतिशय आनंदाने भाग घेतला. नंतर सर्व गटातील विद्यार्थ्यांना घरचा अभ्यास सांगण्यात आला. अशा प्रकारे आमचा आजचा दिवस खेळीमेळीने आणि आनंदात गेला.